शहरातील रास्तभाव दुकानदार संघाच्या वतीने आमदार सुलभा संजय खोडके यांना निवेदन सादर केले असताना आमदार खोडके यांनी तात्काळ दखल घेतली. यावर आमदार खोडके यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे पाठपुरावा करून प्रकरण मंजुरीत घेतले आहे. यामुळे भुजबळ यांनी तात्काळ दखल घेतल्याने आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे आभार मानले आहे.
सरकारी स्वस्त धान्य दुकानदारांकडनं अंत्योदय प्राधान्य कुटुंबांचे लाभार्थी, केशरी व शेतकरी कुटुंब अशा शिधापत्रिकाधारकांना स्वस्त धान्याचे वाटप केले जात आहे. मात्र पुरवठा व वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे काम करणाऱ्या स्वस्त धान्य दुकानदारांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या दरम्यान अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा खोडके यांनी गेल्या वीस जुलै रोजी बचत भवन येथे अन्न पुरवठा विभागाची बैठक घेऊन आढावा घेतला होता. यावेळी पुरवठा अधिकारी, शिधापत्रिकाधारक व स्वस्त धान्य दुकानदार यांना बोलावून सर्व तक्रारी, समस्या व त्यांचे निराकरण करण्यासंदर्भात चर्चाही केली होती. अमरावती जिल्हा स्वस्त भाव दुकानदार संघाचे शिष्टमंडळाने आमदार सुलभा खोडके यांना निवेदन सादर केले होते. या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार खोडके यांनी शासनाकडे पाठपुरवठा केला असता रास्तभाव दुकानदारांना कमिशन मोबदला वाढवून देण्यास राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सकारात्मकता दर्शविली आहे. अशात आता राज्यातील छप्पन हजार रास्तभाव दुकानदारांना यांचा फायदा होणार आहे. राज्यातील सरकारी स्वस्त धान्य दुकानदार यांना कमिशन मोबदला वाढ व इतर मागण्यांसंदर्भात सकारात्मकता दर्शविल्याबद्दल आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे आभार मानित अभिनंदन केले.